पानामध्ये पान बहु मोलाचं, पानामध्ये पान बहु मोलाचं, शंकराला वाहीन मी पान बेलाचं, शंकराला वाहीन मी पान बेलाचं. दही नको दूध नको नको त्याला तूप, गंगेच्या पाण्याचा करीन अभिषेक. दही नको दूध नको नको त्याला तूप, गंगेच्या पाण्याचा करीन अभिषेक. मोगऱ्याचं फूल शंभूच्या आवडीचं, मोगऱ्याचं फूल शंभूच्या आवडीचं, शंकराला वाहीन मी पान बेलाचं, शंकराला वाहीन मी पान बेलाचं. पानामध्ये पान बहु मोलाचं, पानामध्ये पान बहु मोलाचं, शंकराला वाहीन मी पान बेलाचं, शंकराला वाहीन मी पान बेलाचं. अक्षदा गुलाल नको नको त्याला गंध, भस्मांकित रूप त्याचे दिसे हो सुंदर. अक्षदा गुलाल नको नको त्याला गंध, भस्मांकित रूप त्याचे दिसे हो सुंदर. नंदी नंदेश्वर रूप शंभूचं, नंदी नंदेश्वर रूप शंभूचं, शंकराला वाहीन मी पान बेलाचं, शंकराला वाहीन मी पान बेलाचं. पानामध्ये पान बहु मोलाचं, पानामध्ये पान बहु मोलाचं, शंकराला वाहीन मी पान बेलाचं, शंकराला वाहीन मी पान बेलाचं. जप नको तप नको नको ते साधन, साधा भोळा महादेव होई रे पावन. जप नको तप नको नको ते साधन, साधा भोळा महादेव होई रे पावन. श्रद्धा भाव भक्तीने त्यासी पूजिन, श्रद्धा भाव भक्तीने त्यासी पूजिन, शंकराला वाहीन मी पान बेलाचं, शंकराला वाहीन मी पान बेलाचं. पानामध्ये पान बहु मोलाचं, पानामध्ये पान बहु मोलाचं, शंकराला वाहीन मी पान बेलाचं, शंकराला वाहीन मी पान बेलाचं.